बाप्पासाठी मोदक तर बनवायचे, पण घरामध्ये तांदूळ पिठी नाही आहे. आता टेन्शन घेऊ नका, तुमच्यासाठी मस्त अशी तांदूळ पिठी न वापरता सुद्धा उकडीचे मोदक कसे बनवायचे याची रेसिपी घेऊन आलेली आहे. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये घातला खसखस, खसखस भाजून घेतली. नंतर त्यामध्ये कढईमधली खसखस काढून घेतली, त्यामध्ये एक वाटी, आता त्याच कढईमध्ये एक चमचाभर तूप घातलं, त्यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचा किस घातला, त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घातला. हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 मिनटं याला हलवून एकजीव करून घ्यायचं, म्हणजे आपला गूळ विरघळून घ्यायचा. गूळ विरघळून झाल्यानंतर आपण सारण एका डिशमध्ये काढून थंड करून घेतलं. गॅसवरती पातेलं ठेवलं, त्यामध्ये थोडंसं तूप घातलं आणि पाणी आणि दूध मिक्स करून एक वाटी असं प्रमाण केलं आणि हे दूध आणि पाणी उकळण्यासाठी ठेवलं. पाणी आणि दूध उकळल्यानंतर त्यामध्ये घातला एक वाटी रवा. तर हो, आज आपण मोदकाच्या पारीसाठी मस्त असं इथं रव्याचं उकड तयार केलेली आहे. तर बघू शकता ही उकड तयार झाली. एक 5 ते 10 मिनिटासाठी याला झाकण ठेवून दिलं. गरम आहे तोवरच बघा 10 मिनिटांनी मस्त असा रवा फुललेला आहे. गरम आहे तोवरच याला हळूहळू मळून घ्यायचं. हे बघा ताटामध्ये काढून घेतलं, याला व्यवस्थित असं मळून घेते. गरम आहे ना त्यामुळे हाताला थोडंसं चटका बसतो. जास्त चटका बसत असेल तर थोडंसं पाण्याचा हात लावायचा. याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं, म्हणजे मळलं ना व्यवस्थित असं चुरून चुरून मळल्यानंतर याला व्यवस्थित अशी ही तयार होते उकडीची पारीची आपली कणिक. बघू शकता इथं आपली व्यवस्थित अशी कणिक तयार झालेली आहे. याला तूप लावून व्यवस्थित मळून घेतलं. इथं आपण तयार करून घेतलेलं सारण जे आहे त्यामध्ये ना मी थोडीशी खसखस घातली. खसखस घातल्याने काय होतं, मस्त असे आपले मोदक खाताना दाताखाली खसखस आल्यावर लागतात. तर इथे आपण पारी तयार करून घेतली. पारी तयार करत असताना पीठ जर हाताला चिटकत असेल तर थोडंसं तांदळाचा हात लावायचा, तांदळाच्या पिठाचा हात लावायचा किंवा थोडंसं तांदळाचं पीठ लावायचं याला. तर याच्या कळ्या पाडून घेते बघा, जेवढ्या बनतील जेवढ्या येतील त्या यामध्ये, तर याच्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये जेवढं सारण बसतं ना तेवढं सारण भरून व्यवस्थित असा अलगद असा मोदक बंद करून घ्यायचा आहे. बघा हे बघा मस्त असा मोदक बंद करून घेतला, अलगद असा याचा मोदक बंद करून घेतलेला आहे. आणि हे बघा तयार झाला आपला मस्त असा उकडीचा मोदक. आणखी एक तुम्हाला दाखवते मोदक बंद करून. हे बघा मस्त तांदूळ पिठी न वापरता सुद्धा एकदम भन्नाट असे तांदळाच्या पिठीसारखे दिसणारे, तांदळाचे उकडीचे मोदक सारखे दिसणारे आपण रवा मोदक बनवलेले आहेत. झटपट मोदक तयार झाले, सगळे मोदक तयार झाले. याला केशर लावून घेऊया. हे बघा, आणि इकडे पातेलं वरती पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या चाळणीला तूप लावून घेतलं आणि ही चाळणी आपण आता पातेल्यावरती ठेवून 5 ते 10 मिनिटं मोदक असे वाफवून घ्यायचे. मोदक वाफवले, मस्त असे तयार झाले. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि यावर्षी गणपती बाप्पाच्या आगमनात असे मोदक बनवा. चॅनलला सबस्क्राईब करा.